Smart Ahmednagar News.
जाधवांची तिसरी पिढी पोलीस खात्यात दाखल. अरुणराव लक्ष्मणराव जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचे वडील श्री लक्ष्मण वामनराव जाधव एएसआय हे पोलीस खात्यामध्ये कार्यरत होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत अरुण जाधव हे देखील पोलीस खात्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून रुजू होऊन चाळीस वर्ष देशसेवेसाठी दिले व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर निवृत्त झाले. आता त्यांचाच वारसा जपत गणेश अरुणराव जाधव हे देखील देशसेवेसाठी पोलीस खात्यामध्ये रुजू झाले आहेत. लहानपणापासूनच पोलीस खात्याची आवड असल्यामुळे व परिवारामध्ये सुद्धा खाकीचे वातावरणामध्ये वाढल्यामुळे ते बाळकडू लहानपणीच भेटले व आपल्या वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या घराण्याचा वारसा जपत आज पोलीस खात्यामध्ये रुजू झाला. बीड जिल्ह्यातील मोरगाव या छोट्याशा खेडेगावातून येऊन गणेश जाधव याने शालेय स्पर्धापासून ते विद्यापीठ स्पर्धांपर्यंत बास्केटबॉल या खेळामध्ये महाराष्ट्रात आपल्या नावाचा डंका वाजवला. राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्यासह प्रथम येऊन राष्ट्रीय पातळीवर खेळत आपल्या जिल्ह्याचे नाव मोठे केले. अरुणराव जाधव यांचा एक मुलगा ॲडव्होकेट आदर्श अरुणराव जाधव हे जिल्हा व सत्र न्यायालय बीड येथे विधिक शाखेमध्ये आपली सेवा देत असून एक मुलगी प्रीती अरुणराव जाधव या वैद्यकीय क्षेत्रामध्ये अधिपरिचारिका म्हणून आपली सेवा देत आहे. तर आता लहान मुलगा देखील देशसेवेसाठी पोलीस खात्यामध्ये दाखल झाला आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांच्या या कष्टाला व सेवेला पुढील वाटचालीस शुभेच्छा. विकास भैया शेलार, रिपोर्टर.
Smart Ahmednagar News.